तर बघा, त्रिपुरारी पौर्णिमेच्या दिवशी विशेष करून त्रिपुर वात जाळली जाते. तर ती आपल्याला सायंकाळीच प्रज्वलित करायची असते. म्हणजे 750 वातींचा एक बंच असतो. तर ती वात आपल्याला पूजेच्या दुकानामध्ये सहज मिळून जाते. 15 ते 20 रुपयांना ही वात तुम्हाला मिळून जाते किंवा मग तुम्ही घरामध्ये सुद्धा या वाती बनवू शकता. आधी साधा दिवा लावून भगवान शंकरांची पूजा करायची आणि मग पूजा झाल्यानंतर आपल्याला ही त्रिपुरी वात प्रज्वलित करायची आहे. तर ही वात का जाळायची? तर आपल्या आयुष्यातला अंधकार, सर्व दुःख, आयुष्यातल्या सर्व वाईट गोष्टी आणि आपल्याकडून कळत नकळत घडलेलं जे काही पाप आहे तर हे सर्व जळून जावं म्हणून या दिवशी त्रिपुरी वात जाळली जाते. त्याचप्रमाणे या दिवशी दीपदानही केलं जातं. या दिवशी आपल्याला घराच्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, त्याचबरोबर देवघरात सुद्धा जास्तीत जास्त दिवे लावायचे आहेत. आपलं घर दिव्यांनी उजळून टाकायचं आहे. सर्वात प्रथम आपण 2 दिवे आपल्या मुख्य दरवाजाच्या दोन्ही बाजूस लावायचे आहेत. त्याचबरोबर